मसुदा समितीला राज्यघटना तयार करण्यासाठी काही मर्यादा होत्या आणि त्या मर्यादेमध्ये राहूनच त्यांना राज्यघटना तयार करायची होती. यामध्ये एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की संविधान सभेने विविध विषयांचा अभ्यास करून त्यावर आपला अहवाल देण्यासाठी अनेक समित्या स्थापन केल्या होत्या. सर्व समित्यांचे अहवाल विचारात घेऊन आणि त्या अहवालांच्या मर्यादेमध्ये राहूनच मसुदा समितीला राज्यघटना तयार करायची होती. परंतु येथे नमूद करण्यासारखी गोष्ट अशी आहे की dr babasaheb ambedkar त्या अहवालांतील ज्या तरतुदींशी सहमत नव्हते तेथे त्यांनी वेगळी तरतूद केली आणि ती तरतूद संविधान सभेकडून मंजूर करून घेतली. अहवालांतील ज्या तरतुदींशी डॉक्टर आंबेडकर सहमत नव्हते ते त्यांनी संविधान सभेच्या अध्यक्षांना मसुदा राज्यघटना सादर करताना लिहिलेल्या पत्रात नमूद केले आणि तेथे वेगळी व्यवस्था सुचवली आणि त्याचे स्पष्टीकरण दिले. याचे एक ठळक उदाहरण सांगायचे झाल्यास युनियन कॉन्स्टिट्यूशन कमिटीने लोकसभेचा कार्यकाळ 4 वर्षाचा निश्चित केला होता. तो डॉक्टर आंबेडकरांनी 5 वर्षाचा केला. या बदलाचे कारण देताना डॉक्टर आंबेडकर म्हणतात की निर्वाचित सदस्यांचे आणि मंत्र्यांचे पहिले 6 महिने परिस्थिती समजून घेण्यात खर्च होतात आणि शेवटचे वर्ष येणाऱ्या निवडणुकांची तयारी करण्यामध्ये खर्च होते आणि म्हणून 4 वर्षाचा कालावधी काही ठोस प्रगती करण्यासाठी खूपच कमी आहे, म्हणून तो 5 वर्षाचा असला पाहिजे आणि संविधान सभेने ते मंजूर केले. अशा रीतीने डॉक्टर आंबेडकरांनी अनेक अनुच्छेदांच्या बाबतीत संपूर्ण सभागृहाला आपल्या मतांशी अनुकूल केले. सभागृह त्यांची भाषणे एकचित्ताने ऐकत असे. त्याचबरोबर आणखीन एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की डॉक्टर आंबेडकरांनी तयार केलेल्या भारतीय राज्यघटनेच्या मसुद्यात मुसलमान, भारतीय ख्रिश्चन आणि अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि अँग्लो भारतीय यांना राजकीय आरक्षणाची संविधानिक तरतूद करण्यात आली होती. मसुदा राज्यघटनेतील या संदर्भातील अनुच्छेद आहेत ते म्हणजे अनुच्छेद 292, 293, 294 आणि 295. परंतु अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष असलेल्या सरदार वल्लभभाई पटेल यांना भारतीय राज्यघटनेत कोणतेही जातीनिहाय किंवा धार्मिक आरक्षण नको होते. त्यासाठी ते अट्टहासाला पेटले होते. म्हणून संविधान सभेच्या अल्पसंख्याक समितीत त्यांनी मुसलमान, शीख, भारतीय ख्रिश्चन यांना आपले संवैधानिक आरक्षण सोडण्यास राजी केले. फक्त बाबासाहेब आंबेडकरच ते आरक्षण सोडण्यास तयार झाले नाहीत. म्हणून पहिल्या 10 वर्षांसाठी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांना लोकसभा आणि विधानसभेत आरक्षण देण्याची तरतूद संबंधित अनुच्छेदात करण्यात आली. हा दूरदर्शीपणा इतर अल्पसंख्याक समुदायाच्या प्रतिनिधींनी दाखविला नाही.
जर त्यावेळी मुसलमान, शीख इत्यादी समुदायाच्या प्रतिनिधींनी त्यांचे राजकीय आरक्षण सोडले नसते तर आज त्यांना लोकसभा आणि विधानसभेत आरक्षण राहिले असते. परंतु मुसलमान, शीख, भारतीय ख्रिश्चन प्रतिनिधींनी दूरदर्शीपणा दाखविला नाही आणि ते आरक्षणास मुकले. या बाबतीत दैवदुर्विलास असा आहे की अल्पसंख्याक समाजांचे ते प्रतिनिधी संविधान सभेवर जातीय मतदारसंघातूनच निवडून आले होते.